आता बातमी जळगावमधून येते. जळगाव शहरातील दूरदर्शन टॉवर परिसरात नयनरम्य असं श्री स्वामीनारायण मंदिराची स्थापना करण्यात येते. या ठिकाणी श्री स्वामीनारायण भगवान यांची 202 वर्ष पूर्वीची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. येत्या 10 ते 17 डिसेंबर या काळामध्ये मूर्तीचा प्रतिष्ठापना महोत्सव संपन्न होणार आहे. या निमित्ताने विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलं गेलेलं आहे.
वडताल संस्थेच्या स्वामीनारायण मंदिराचा, महाराष्ट्रातील दुर्मिळ अशा मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या 10 ते 17 डिसेंबर दरम्यान जळगावातील स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर बघू शकतोय तर या दूरदर्शन टावर शेजारील स्वामीनारायण मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची युद्ध पातळीवर या ठिकाणी तयारी सुरू आहे आणि नक्षीदार आणि कोरीव पद्धतीच्या या संपूर्ण मंदिराची रंगरंगोटी असेल, लाइटिंग असेल, सजावट असेल, या विविध प्रकारची रंगरंगोटीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर स्वामीनारायण मंदिराच्या समोर या ठिकाणी हनुमानाची भव्य दिव्य अशी उभी मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही त्याच प्रसंगी पार पडणार आहे आणि या संपूर्ण भव्य दिव्य सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं आपल्या निदर्शनात आलेलं आहे. नेमकी कशा पद्धतीचे या ठिकाणचं नियोजन आहे? आपल्यासोबत नयन स्वामी आहेत, विश्वस्त. कशा पद्धतीचा हा भव्य दिव्य सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे, काय प्रतिक्रिया?
आमचा हा महोत्सव 10 ते 17 डिसेंबरपर्यंत खूप भव्य दिव्यरीतीने आम्ही करीत आहोत. महाराष्ट्राच्या इतिहासात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये असा महोत्सव हा सर्वप्रथम वेळा होण्यास जात आहे. 100 एकरच्या जागेवरती हा संपूर्ण महोत्सव आयोजित झालेला आहे. यामध्ये श्रीमद भागवत कथा, भव्य दिव्य प्रदर्शन जे 5 तारखेपासूनच प्रारंभ होऊन गेला आहे, ज्यामध्ये ग्लो गार्डन, गौमाता डॉक्युमेंटरी, व्यसनमुक्ती डॉक्युमेंटरी, खूप सुंदर 100 झाडांपासून युक्त जंगल लाइटिंगवाला तयार केला आहे. तर अशा प्रकारे हिमालय पर्वत वगैरे प्रदर्शनामध्ये तयार आहे. चतुर्वेदाचं पारायण होणार आहे. त्याचबरोबर शहीद परिवारांचा सन्मान होणार आहे. त्याचबरोबर अनेक कार्यक्रम जसं की लाईट अँड साऊंड शो मंदिराचा व हनुमानजी महाराजांचा पण होणार आहे.
काय नियोजन असणार आहे, काय नेमकी विशेषता आहे?
या मंदिराची विशेषता अशी आहे की हे स्वामीनारायण संप्रदायाचं प्रथम असं मंदिर आहे की ज्यावरती 11 शिखर आहे. त्याचबरोबर 4 मोठे विशाळ घुम्मट, 108 स्तंभ, त्याचप्रमाणे जेवढे पण हिंदूमध्ये देवी देवता आहे त्या सर्व देवी देवतांच्या मूर्त्या या स्वामीनारायण मंदिरामध्ये विराजमान होणार आहे.
येत्या 10 ते 17 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या स्वामीनारायण मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देशातील आणि राज्यातील सर्व मंत्रीगण उपस्थित राहतील. देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी उपस्थित राहतील अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. भव्य दिव्य प्रकारचा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या 10 ते 17 डिसेंबर दरम्यान जळगावात पार पडणार आहे. Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.